गोकुळमध्ये मोठा घोटाळा, संचालकांवर कारवाईची मागणी. शिवसेना ठाकरे गटाने ही मागणी केली आहे. कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ गोकुळमध्ये मोठा घोटाळा झाल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गट यांनी केला आहे. संघाकडून दूध संस्थांना घड्याळे आणि जाजम वाटप करण्यात आलेलं आहे. मात्र तब्बल तीन कोटींची ही खरेदी टेंडर न काढता फक्त कोटेशनवर करण्यात आल्याने गैरव्यवहार झाल्याचा दावा करण्यात आलाय. बाजारभाव आणि खरेदी किमतीत मोठा तफावत असल्याचं सांगितलं गेलं. या प्रकरणात जबाबदार अधिकाऱ्यांवर आणि मंजुरी देणाऱ्या संचालकांवर कारवाईची मागणी झाली. शेतकऱ्यांच्या पैशांचा गैरवापर होतो आहे का, याकडे मंत्री हसन मुश्रीफ यांनी लक्ष द्यावं अशी भूमिका संजय पवार यांनी मांडली. त्यांनी प्रामाणिक काम करणाऱ्यांना प्रोत्साहन देऊन चुकीचं काम करणाऱ्यांना शिक्षा करावी अशी सूचना केली.
गोकुळ दूध संघ हा कष्टकरी दूध उत्पादक शेतकऱ्याचा संघ आहे. सकाळी चार वाजल्यानंतर रात्री झोपेपर्यंत सर्व कुटुंब तिथं दूध उत्पादन करण्यासाठी प्रयत्न करतात आणि या दूध संघात घालतात. परंतु आता कुठेतरी हा दूध संघ राजकीय अड्डा बनत चाललेला आहे की काय, असा आम्हाला आता प्रश्न पडलेला आहे. कारण जी खरेदी झालेली आहे, प्रत्येक ठिकाणी खरेदी झालेली आहे, ती पशुखाद्याची खरेदी असू दे, तुमची गोवा सहल असू दे, मेडिटेशन गोव्याला गेले. आणि आता तो जो आम्ही मुद्दा उपस्थित केला तो जाजम आणि घड्याळाचा. आम्ही जाजम आणलेला आहे, आम्ही घड्याळ आणलेला आहे, ते रिसीट आणलेले आहे. एक जाजम आणि एक घड्याळ किती रुपयाला मार्केटला मिळतो आपल्याला ते सांगा. आम्ही सांगितलं होतं, ते आम्हाला सांगत नाहीत, ते लपवत आहेत आणि लपवत आहेत म्हणून आमची जी शंका आहे ते आम्ही बळकट होत चाललेलो आहोत. ते लपवत आहेत ह्याचाच अर्थ कुठेतरी गोंधळ आहे. आम्ही जी माहिती घेतली ती जाजम, एक जाजम आपल्याला साधारण दोन हजार आठशे आठ रुपयाला मिळतो. लांबी रुंदी त्याच्यापेक्षा जास्त आहे, फक्त हा जाजम नऊ किलो आहे आणि त्यांचा जाजम अकरा किलोचा आहे संस्थेने दिलेला. घड्याळाचं सुद्धा असंच आहे, घड्याळ पाचशे रुपयाला एक अजेंडा तरी मिळतं आपल्याला, तीस रुपये प्रिंटिंग. परंतु जर आपल्याला पाच हजार आठशे एकतीस घड्याळ घेतली तर ती घड्याळ आपल्याला स्वस्त पडतात, चारशे ऐंशी रुपयाला एक पडतं आपल्याला. पण हा सगळा हिशोब बघितला आपण कुठंतरी तर हिशोब हा फरक जो पडतो तीन कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयाची त्यांनी खरेदी केलेली आहे. आणि आमचा जो आरोप आहे की आमचा आरोप जो आहे की हा एक कोटी ब्याऐंशी लाख सत्तावीस हजार सहाशे बहात्तर रुपये हा फरक एवढा दिसतोय कसा? पण तुम्ही कळंब्या जिल्हा घेतलं, येरवडा जिल्हा घेतला, आम्हाला सांगा ना, आम्ही इथं घेतलं, ह्या आमच्या रिसीट आम्ही कराय, आम्ही गप बसतो. तुम्ही का लपवताय? हा जनतेचा पैसा आहे, हा शेतकऱ्याचा पैसा आहे, शेतकऱ्याचा पै आणि पै शेतकऱ्याच्या उपयोगी आला पाहिजे, हा आमचं मत आहे. आणि ज्यांनी भ्रष्टाचार केला आहे, जे बोर्ड ऑफ डायरेक्टर त्या मिटिंगला होते त्यांची सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे, त्याच्या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे. आणि विशेषतः कार्यकारी संचालक जे आहेत त्यांचं काम आहे ना, चुकीचं काम जर बोर्ड ऑफ डायरेक्टर करत असतील आणि शेतकऱ्यांना नुकसान होत असेल ते काय झक मारतात तिथं, ते त्याची जबाबदारी नाही. पण विरोधकांनी सत्ताधारी सगळ्यांनी एक विषय घेतला पाहिजे की चुकीचं कामकाज होऊ नये ही भूमिका घ्यायला पाहिजे. पण हे चुकीचं कामकाज झालेलं आहे, जे जे दोषी संचालक असतील त्यांच्यावर सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे असं आमचं मत आहे.
गोकुळवर जरी कुणी आरोप केला तर मुश्रीफ सातत्याने म्हणतायत की गोकुळ चांगला ब्रँड आहे आणि त्याला राज्यात बदनाम करू नका, अशा पद्धतीचे एक भावनिक आव्हान त्यामागे करतात. खरं तर गोकुळचा कारभार जरी म्हणजे गोकुळचं नाव जरी चांगलं असलं तर तिथले संचालक अशा पद्धतीचं काम करूनच गोकुळला बाद करतात का आणि मुश्रीफ त्यांना पांघरून घालतात.
त्यामुळे हा राजकीय अड्डा म्हणून मगाशी मी म्हणालो तुम्हाला, मी कुठं जर त्या हंडीतलं शेतकऱ्यांच्या कष्टातलं लोणी कोण खाते का हे सुद्धा मुश्रीफ साहेबांना बघणं गरजेचं आहे. चांगलं काम करताय त्याची पाठ थोपटा, चुकीचं काम करताय त्यांना शिक्षा करा. तुम्ही कशाला घेताय त्यांना बोर्ड ऑफ डायरेक्टर मध्ये? तुम्ही तुम्ही चांगलं चाललं ना चालू दे ना, आम्ही कुठं नाही म्हणतोय. हो तो चुकीचं आहे का? मग मुश्रीफ साहेब सांगावं हे सगळं बरोबर आहे, लिखित होते आम्हाला, गप बसतो आम्ही, आम्हाला काय अडचण नाही. आम्हाला मुश्रीफ साहेब पुढे आला पाहिजे ना. आपल्याला कारभार चांगला चालला असेल तर मग काही असं होतंय. मग मग पशुखाद्य घोटाळा झाला, कोण संचालक होते आम्हाला माहित नाही, संचालक हे माहिती आहे. तिथं तुम्हाला त्या पशुखाद्य घोटाळा पाटील आहे, त्याला पाचशे रुपये दंड झालाय का? त्याला अजून ठेवला तिथं आता पाचशे रुपये दंड झाला तर शिक्षाच झाली त्याला ना. मग असे जर तिथं कारभारी मंडळ असतील तर भविष्यामध्ये गोकुळचं नुकसान होऊ शकतं. तिथं सुद्धा मुश्रीफ साहेबांनी लक्ष देऊन हे सगळ्या भानगडी थांबवणं गरजेचं, ही जबाबदारी नेते मंडळांची.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.